नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, मी आली आहे शेतामध्ये. उद्यापासून होणार आहे नवरात्री सुरू, तर उद्या बसणार आहे घट. तर बघू शकता मी आली आहे शेतामध्ये माती घेण्यासाठी, कारण घटासाठी माती लागल. तर बघू शकता बापरे बाप, कापूससुद्धा फुटला. हे बघा केवढं मोठं मोठं बोंड आलेलं आहे. तर हे बघा काय मस्त बोंड आलं. आता कापूसाचा सुद्धा येणे लागणार आहे दोन तीन दिवसांनी, कारण आता पाऊस जर आला तर सगळं बोंड खराब होऊन जाईल. तर आता हे जे बोंड बोंड फुटलेलं आहे कापूस, तर हे सगळं वेचून घ्यायचं आहे. तर बघा आमचा कापूस फुटला. आता झाले, आता इथून पुढं कामं चालू. तर मित्रांनो हे बघू शकता, इथं ना मी भोपळ्याचा हे वेल लावला होता. तर बघा इथं याच्यावर ना मामा राऊंड हाणायला आला होता, तर याच्यावर सुद्धा राऊंड हाणून टाकला मामांनी. तर हे बघू शकता इथं आलेला आहे दोडका. तर बघा ही दोडक्याची वेल ती आहे ना मीच लावलेली आहे. तर बघू शकता ही शिराचा दोडका आलेला आहे. तर आता हा दोडका सुद्धा मी घरी घेणार आहे, मस्त याची भाजी खायची आणि याची चटणी खूप भारी लागते. तर मित्रांनो तर चला आता हा मी तोडून घेते. आणि आम्ही आलो होतो शेतामध्ये थोडंसं पाणीसुद्धा द्यायला, कारण आता आमचं जे आमचं जे शेत आहे ना हे थोडं माळरान आहे, तर लवकर उन्हामुळं सुकून जातं. तर आम्ही आलो आता. आता मामा गेला आहे तिकडं मोटर चालू करायला. हे भोपळा तर हे दोडका तर काही तुटणार नाही, तुटणार आहे बाबा. याला ना असं वरती एक तर ते वेल तुटायचं पण भीती वाटते. जाऊ द्या, भेटला एक मस्त कवळा कवळा आहे. तर बघा मी तुमच्या संग दा दाबून दाखवते. बघा कसा नरम नरम आहे. ते बघा तिकडं सुद्धा आलेलं आहे, पण तो खूप मोठा आहे, त्याच्यामुळे तो नाही घेत. तर चला मित्रांनो, भेटूया आपण अशा एक नेक्स्ट शॉर्टमध्ये.